मित्रांनो, पहिला आपण एका कोंडीतले मासे पकडले, आता ही दुसरी कोंडीतले. आता ह्या कोंडीमध्ये बघा हे मासे किती मोठे मोठे आहेत. ह्याला वाम बाई दाखवते, वाम पात्त काय?
पात पात
हां, हे बघ, ह्याला पात्त बोलतात. केवढं मोठं आहे बघा, दाखव. हे बघ केवढं मोठं पात आहे ते बघ. आणि हे एवढे मासे मिळाले, अडीच रिबर मासे आहेत. हा.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग आजचा व्हिडिओ होणार आहे, कारण का दिवसभर थोडंसं कामात होतो. भावाने एक दोन घरं घेतले, तिथे मी मदतीला म्हणून गेलो, मदत करायला भावासाठी. आणि काहीतरी सहा वाजले. सहा वाजल्याच्या नंतर एक निरोप आला. मी घरी आलो होतो, तोंड वगैरे धुवत होतो. अरे अमुक ठिकाणी जायचं आहे, तर कुठे? तर नदीवरती. अरे वा, म्हटलं नदीवरून तर म्हटलं तर म्हटलं आपला व्हिडिओ बनणार. तर काय आहे, आता ऊन भरपूर आहे, नदीला पाणी संपूर्ण आटलेलं आहे. तर म्हटलं हा तर व्हिडिओ बनणार आहे आपला आणि खूप मजेदार व्हिडिओ होणार आहे. सहा वाजता काम करून आलो होतो नुकता घरी आणि तसेच कपडे होते, त्याच कपड्यावरती व्हिडिओ करायसाठी गेलो. निरोपच तसा आला भाईचा, जसा आहे तसाही म्हणून गेलो. तो खरोखरच मासे अक्षरशः म्हणजे हे होत होते, मरत होते. म्हणजे कसं असतं, ऊन आणि पाणी नसलं, कमी झाल्यामुळे उन्हामुळे तडपडतात मासे. आणि खरोखरच खूप मजा आली मासे बघायला. आणि म्हटलं आता यायला पण मला वेळच झाला, कारण सहा वाजता इथून गेलो, दीड दोन तास तर आरामध्ये जातच. आणि रात थोडासा खूप अंधार, त्यामुळे मला तिथे काय बोलता येत नव्हतं. म्हटलं तुमच्याशी बोलून घ्यायला तर पाहिजेच, तुम्हाला कशावरती व्हिडिओ बनवणार आहे हे पण सांग बोललं पाहिजे. तर म्हटलं आता घरी आलो, थोडासा फ्रेश झालो आणि म्हटलं पहिले कपडे होते ते कामाचेच होते, घरावरती काम करायला मदत करायला गेलेलो भावाला मी.
तर आता घरी आल्याच्यानंतर म्हटलं चला तुमच्याशी बोलून घेऊया आपण. हा आता व्हिडिओ खूप छान होऊन झालेला आहे. नक्की तुम्हाला तो व्हिडिओ आवडेल. व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. तर मित्रांनो, आणि असाच आशीर्वाद पण द्या. जे आपल्या आजपर्यंत व्हिडिओ चालले खूप छान चालले आणि जे चालले व्हिडिओ तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टमुळे खूप छान व्हिडिओ चालले आहेत आणि बरं वाटतं. आणि फक्त माझा प्रॉब्लेम असा आहे, गावाला नेटचा खूपच इश्यू आहे, त्यामुळे वेळेवर व्हिडिओ पण माझे येत नाहीत. गावच्या ठिकाणी हा प्रॉब्लेम असतो हे तुम्हाला पण माहिती आहे. तर मित्रांनो, असा सपोर्ट, असाच तुमचा आशीर्वाद असू द्या माझ्या पाठीशी.
इथे बघितलं ना मित्रांनो, शेतात पाणी असतं, हे जातं हे शेताचं पाणी आता संपूर्णच आटलं. त्याच्यामुळे काय होतं, आतमध्ये जे मासे होते आता ते मासे हे बघा, आता ते मासे आपण पकडायचे. हे बघा दिसतात तुम्हाला, आता ते मरणार मासे, कारण पाणीच संपलं आमच्या. हे बघायचं तुम्हाला, हे मळी मासे आहेत हा. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे मळी मासे आहेत. हे बघा किती आहेत ते बघा.
हे बघ इथं भरपूर आहे, हे बघ इथं किती
हां हो हो, ते काय दिसतंय, आलो.
इथं ये ना इथं.
हे बघा संपूर्ण मुळे मळी मासे तुम्हाला दिसत आहेत. अफाट मासा पण भरपूर आहे. आता आम्ही माणसं आहे दोनच, त्यामुळे आता जमा करायला थोडंसं त्रास आहे. हे बघा दाखवतो तुम्हाला डायरेक्ट, याला आमच्याकडे पातकी म्हणतात. ते बघा पातकी, बघा याला पातकी म्हणतात. पाणी आटलं की काय गरज नाही, पाणी आटलं काय ॲटोमॅटिक आपल्याला मासा मिळतो. सापच पाणी आता कमी झालं ना, आता शेती पण बंद. पाऊस आता पाऊस चालू झाला की आपल्याला परत शेती करणार, कारण नदीला आपल्या कोकणामध्ये आपल्याला माहिती आहे. तो बघा किती भाई मासे पडतात, मोठे मोठे मासे. हा काय आहे, मोठा मासा आहे. अरे वा, मोठा मासा असला की हा असा.
आता जमवायचे किती आहे मासे, भरपूर मासे आहेत, पण जमवणार कसे आता? हा हां, हे बघ, हे घे, हे बघ. पाणी ॲक्च्युली पाणी खराब झालं ना मित्रांनो का मासेसुद्धा स्वतःच तडफडून मरतात, कारण पाणीच सर्व संपलं. ओके, ठीक आहे रे. आता काय कर, मोठे मोठे आहेत ना मळी मासे बाई, मोठे मोठे मळी मासे, हे मोठे मोठे मळी मासे आहेत ना तेवढे घे, मोठे मोठे, बारके घेऊ नको. तेवढं आपल्याला जमा करायला तर वेळ नाही आहे. संध्याकाळी सहा वाजून गेलेत मित्रांनो आता. हे बघा, हे बघा किती आहे, बघितलं? मोठे मोठे तेवढे घेऊ सावकाश. अशी ही पा आमच्याकडे डबके बोलतात, डबको असं आटतात जेव्हा पाणी कमी झालं की. एप्रिलला आणि मेला तर जरासुद्धा आमच्याकडे पाणी मिळत नाही नदीला. वा, हे बघा, हा आमचा भाई. हा मोठा मासा सहसा मिळत नाही ना, त्याच्यामुळे ते येणे हे करायला लागतं. हा शाबाश, फक्त मोठे घे. आता मी थोडीशी मदत करतो त्याला, कारण तो एकटाच मासे बघ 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 एकटाच मासे पकडतोय तो. हां, ते बारीक बारीक घेऊ नको, बारीक घेऊ नको.
मित्रांनो बघितलात, पूर्ण नदीचं पाणी आटलं आहे. त्यामुळे थोडंसं एका कोंडकात म्हणतो आम्ही त्याला, कोंडीमध्ये थोडंसं होतं पाणी, ते आज ऊन पण आता भरपूर पडलं, त्यामुळे पाणी पूर्ण आटलं आणि त्याचा फायदा आज मासे मिळाले आम्हाला. बघा भरपूर मासे मिळाले. आणि हे बघा भाई, याच्यातली मळी मासा दाखव कुठचा, शेंगाळी कुठची असते ती दाखव, दाखव शेंगाळी कुठची याच्यातली शेंगाळी. अच्छा, हां मळी मासे.
मळी
आणि ह्याला काय बोलतात?
वाम
ही वाम. हा मोठी दिसते ती वाम. बघा ह्याला काय बोलतात?
डोकऱ्या,
ह्याला डोकऱ्या बोलतात, डोकऱ्या. बघूया, मोठा आहे तो. अच्छा बघूया, ह्याला डोकऱ्या बोलतात. आणि आम्ही ह्याला पातक्या बोलतो, काय दांडक्या बोलतात, दांडक्या बोलतात.
दांडक्या.
पण मळी जास्त झाला. हे बघा ह्याला सुद्धा वाम बोलतात, एवढी मोठी आहे बघा, ही वाम बोलतात. हे बघा. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. कारण काय झालं मित्रांनो, आज दिवसभर दुसरं काम होतं, त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर समजलं की इकडे पाणी आटलेलं आहे. लगेच मला निरोप गेला की दादा मासे आपल्याला पकडायला जायचं आहे. भाई बोलला, म्हटलं ठीक आहे चल बघूया आता मासे. तोपर्यंत बरेचसे मासे आम्ही मोठे मोठे तेवढे घेतले, बाकीचे सोडून दिले, कारण पाणी पूर्ण आटलं आहे. नदीत आटली बघा, थोडंसं इथे पाणी होतं ते आता पूर्ण आटून गेलं. आणि गरमी जास्त असल्यामुळे आता हे मासे आम्हाला मिळाले. कारण कसं असतं, ऊन पण पाणी पण गरम होतं पूर्ण, त्यामुळे मासेसुद्धा एकदम गरम झाल्यामुळे मरतात आणि त्याचा फायदा आज आम्हाला मिळाला आहे, एवढे मासे मिळाले आहेत बघा. तर मित्रांनो नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपण एखादा नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. Bye bye. मित्रांनो हे बघा, आम्ही आज एवढे मासे पकडले. कारण कसे मासे पकडले सांगतो तुम्हाला. नदीचं पाणी आटलं, थोडंसं एका कोंडात पाणी होतं, ते जाऊन पूर्ण आटल्यामुळे आम्ही जाऊन ते मासे पकडले. खूप मजा आली मासे पकडत्या वेळी. तर मित्रांनो नक्की हा व्हिडिओ आवडेल तुम्हाला. हे बघा किती मिळाले ते, कारण नदीला पूर्ण पाणी आटून गेलं आहे.